हो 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 रयतेच्या राजाला, छत्रपती शिवरायाला, हो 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 केला मानाचा मुजरा रयतेच्या राजाला. हो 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 दोन्ही हात जोडले पुण्यश्लोक मातेला, हो हो हाक मारी कुणाला, त्र्यंबकेश्वर दाजाला. अय्या कुंभरान मांडल हाक मारली कुणाला, पांढरीच्या देवाला माझ्या येलूर गावाला. सुरवंतीच्या या बाळाला मायवाच्या या बंधूला, अग्नीच्या लोळाला तांब्या झाले या देवाला. नाव घेतो गुरुच काशीलिंग या बिंदूच, काशीलिंग देवाच भंडाऱ्याच्या या मालकाचा. या ढोलाच्या तालावे, या या ढोलाच्या तालावे माझा आवाज चढतो या, आवाज चढतो या, नडिंब्या तालात डुलतो या. उभा राहिल्या जाग्याला या या निफाड भागाला आवाज येतो या कुणाचा? रघुनाथ गावड्याच्या चेल्याचा आणि बाळासाहेब गावड्याच्या चेल्याचा. या संसाराचा गाडा, अहो या संसाराचा गाडा किती वळता वळना. दोन पावलाव शिवराया तिथं मला जायच घडेना. अन सुंबरान मांडल भय माझ्या डिंबाड्या, भया अन उभा राहिल्या जाग्याला हाक मारली कुणाला? अवे कुलस्वामी देवाला माझ्या मंगराया सिदाला, अन आदमापूरच्या राजाला अन संत बाळू मामाला, अन धनगराच्या बुवाला या मेंढराच्या देवाला, अन देवा चरण वंदन पाया त्याच्या पडुना, अन पंढरीच्या नाथाला सोळ्या पांडुरंगाला, अन सर्व साधू संताला अन ज्ञानेश्वर माऊलीला, देवा चरण वंदून सूर्य वाहत यावरीला, अहिल्या देवीच्या जन्मकथेला, अहिल्या देवीच्या जन्मकथेला. हे बघा, कृपया आपापलं मोबाईल शांत ठेवा, आपापसात बोलू नका, कारण राजमाता पुण्यश्लोक अहिल्या देवी यांची जन्मकथा आणि या धनगरओवीच्या माध्यमातून समाज प्रबोधन या नाशिक शहरामध्ये निफाड भागामध्ये या जयंती उत्सव मंडळानं फार मोठं नियोजन आणि आयोजन केलेलं आहे.
हा
माझ्या मंडळाच्या वतीनं शतशः मी त्यांचा ऋणी राहील. अरे त्या चौंडी गावाला मानकोजी शिंदे आणि सुशीला राणी शिंदे नवरा बायको लागली तर नांदाईला.
आणि एवढ्या मातेला नांदत त्या जागेला लागली होती तेव्हा संसार मात्र थाटलेला त्या टायमाला.
बरेच दिवस मुलबाळ काहीच नव्हतोय. सुशीलाबाई आणि मानकोजी शिंदे उभायताची जोडी निघून गेली त्या करवीर काशीला.
करवीर काशीला निघून गेली त्याला अंबाबाईला लागली होती देवा दर्शन यायला लागली होती देवा दोन्ही हात मात्र आता जोडायला.
आता तरी आई मला पावशील का, आई होण्याचे सुख लावशील का? ए मुलं बाळ द्याव माझ्या पोटाला, एक तरी ताना होऊ दे पोटाला. ए वटी भरली देवीची त्या टायमाला, खणा नारळाची वटी देवीला. बाबा ही सुशीला राणी या महालक्ष्मीच्या मंदिरात गेली, खणा नारळाची वटी लागली भरायला.
हो वटी लागली होती देवा भरायला, दोन्ही गुडघे टाकलं त्या वेळेला लागली होती देवीचे दर्शन घ्यायला आणि देवीला सर्व सारे गारण लागली होती सांगायला.
हे महालक्ष्मी माझी आई होण्याचं भाग्य पाहिजे माझ्या नशिबाला, एक तरी बाळ किंवा कन्या द्यावस माझ्या तू पोटाला.
हो हो एवढं म्हणून त्यावेळेला देवा दोन्ही गुडघे टेकायला दर्शन घेतलं आणि देवीला लागली होती देवा नवास मात्र आता बोलायला.
निघून आली ती त्या चौंडी गावाला आणि क्रमानं दिवस लागली होती तो लोटाईला.
आणि दिवसामागे दिवस लागला निघून जायला. एवढ्या मात्र वेळेला या देवीच्या कृपेने काय प्रकार घडायला शिंदे घराण्याला.
अरे चौंडी गावाला सुशीलाबाईच्या बुदराला गर्भ लागला वाढायला. महिन्या मागे महिना लागलं सराय त्या टायमाला.
आणि एवढ्या मातेला देवा नऊ महिने झाल्यानंतर त्या टायमाला चौंडी गावाला त्या शिंदे घराण्याला आनंद आनंद झाला त्या टायमाला.
आणि विचार केला मनाला त्या जाग्याला.
नऊ महिने झाल्यानंतर त्यावेळेला या लहान आईलेचा जन्म झाला त्या टायमाला.
आणि एकतीस मेच्या या दिवसाला सतराशे पंचवीस सालाला मुलगी आली वजन माला सुशीला राणीच्या पोटाला. ए हळदीवर्ण साकार वाटली मुलगी आली वजन माला. पाचव्या दिवशी पाचवी, सातव्या दिवशी केली सातोळी. हा ए आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हा ए आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हा देवा महालक्ष्मी पावली या सुशीला राणीच्या पोटाला.
हो. आणि एवढ्या मातेला नऊ महिने नऊ दिवसानं त्या टायमाला अहिल्याचा मात्र जन्म झाला त्या चौंडी गावाला शिंदे घराण्याला.
आणि एकतीस मे सतराशे पंचवीस साल.